नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे हायलाइट या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्रात सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूया पुण्यातील महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून सचिन सातव यांना संधी. पुरंदरच्या आडाचीवाडी येथे शिवराजस्व समाधान शिबिर उत्साहात संपन्न. बारामतीमधील लोणी भापकर येथे सापडले अठराव्या शतकातील शिलालेख. आणि पुण्यात देश विदेशातील हवामान तज्ज्ञांची उपस्थिती. आता पाहुयात बातम्या विस्ताराने. बारामती नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदासाठी बारामती सहकारी बँकेचे अध्यक्ष सचिन सातव यांना संधी दिली आहे. बारामती नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासह एक्केचाळीस पदांच्या जागा आहेत. येथील निवडणूक तिरंगी होणार हेही आता स्पष्ट झालंय. पुरंदर तालुक्यातील आडाचीवाडी येथे शासनाच्या वतीने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात पार पडले. नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ एकाच ठिकाणी सहज मिळावा हा या उपक्रमामागील उद्देश आहे. शासनाच्या विविध योजना आणि महसूल विभागाच्या सेवांचा लाभ मिळवण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या शिबिरातून महसूल विभागाकडून शेतकऱ्यांच्या सातबारा उतारा दुरुस्ती, फेरफार नोंदी, वारस नोंदी तसेच जाती, उत्पन्न व रहिवासी दाखले अशा महत्त्वाच्या सेवा देण्यात आल्यात. बारामतीमधील लोणी भापकर येथे यादवकालीन तसेच अठराव्या शतकातील शिलालेख असे दोन महत्त्वपूर्ण शिलालेख भीमथडी इतिहास संशोधन संस्थेमुळे प्रकाशात आले. हे शिलालेख लोणी भापकरमधील सोमेश्वर महादेव मंदिरात कोरल्याचे भीमथडी इतिहास संशोधन संस्थेच्या विनोद खटके व मनोज कुंभार यांच्या निदर्शनास आले. शिलालेख प्राचीन असल्यानं वाचनासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागल्याची माहिती वाचक अनिल दुधाने व अथर्व पिंगळे यांनी दिली आहे. पुण्यातील Indian Institute of Tropical Meteorology संस्थेत उष्णकटिबंधीय हवामानशास्त्रावरील आंतरराष्ट्रीय चर्चेचे उद्घाटन करण्यात आले. अठरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान पार पडणाऱ्या या परिषदेत देश विदेशातील हवामान तज्ज्ञांची उपस्थिती आहे. या महत्त्वाच्या परिषदेला पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव डॉक्टर एम रविचंद्रन, हवामान विभागाचे D G doctor M Mohapatra, I I T एमचे संचालक डॉक्टर ए सूर्यचंद्र राव तसेच I am एसचे अध्यक्ष डॉक्टर आनंद शर्मा आणि डॉक्टर मिलिंद मुजुमदार यांची विशेष उपस्थिती असणार आहे. जांबूत पिंपरखेड बेट भागासह शिरूर तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांचा वाढत्या हल्ल्यांमुळे ग्रामीण जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. ग्रामीण अर्थव्यवस्थेवर त्याचा मोठा परिणाम झाला असून शेतकरी, मजूर, महिला व विद्यार्थी सर्वच वर्ग भीतीच्या सावटाखाली दिसत आहेत. ऊसतोड, कांदा लागवड, बांधणी, डाळिंब बागकामासाठी बाहेरून मजूर येतात, पण आता बिबट्या असलेल्या भागात काम नको असं म्हणत अनेक मजूर शिरूरमध्ये येण्यास नकार देत आहेत.
या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील कोरेगाव पार्कच्या कोपा मॉलमध्ये मेरिकी दोन हजार पंचवीस हे प्री ग्रॅज्युएशन डिझाईन प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. M I T institute of डिझाईनतर्फे आयोजित हे प्रदर्शन वीस ते बावीस नोव्हेंबर दरम्यान सुरू होणार असून प्रदर्शनाची वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी आठ अशी असणार आहे. या प्रदर्शनात बी डिझाईन आणि एम डिझाईनच्या पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांचे प्रकल्प प्रदर्शित होणार असल्याची माहिती आयोजकांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार. M I T Institute of Design, M I T Art Design and Technology युनिव्हर्सिटीमध्ये last शेवटच्या वर्षात जे मुलं असतात ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये, त्यांचे प्रोजेक्ट्स डिस्प्ले करण्यासाठी जे जे समाजासमोर यावेत या उद्देशाने मिराकी ट्वेंटी फाईव्ह हा आमचा वार्षिक अकरावा सत्र असलेला इव्हेंट हा वीस, एकवीस, बावीस नोव्हेंबरला पुण्यामध्ये कोपा मॉलमध्ये आयोजित केला आहे. सर्व लोकांनी डिझाईन क्षेत्रामधली ओळख करण्यासाठी म्हणून इथे जरूर यावं.
काय वैशिष्ट्य असेल त्या, काय काय?
अ, या पर्टिक्युलर शोमध्ये अ, शेवटच्या वर्षात जे विद्यार्थी शिकतात त्यांनी केलेले बेस्ट प्रोजेक्ट्स वेगवेगळ्या डिसिप्लिनमध्ये, ॲनिमेशन असेल, product design, graphic design, film and video, fashion या वेगवेगळ्या क्षेत्रामधले प्रोजेक्ट्स हे तिथे डिस्प्ले असतील. करंट टेक्नॉलॉजीज आणि फ्युचर टेक्नॉलॉजीजसुद्धा त्याच्यात अ- अंतर्भाव असेल, ज्याच्यामध्ये ए आर व्ही आर असेल, इमर्सिव्ह मीडिया असेल, या- या क्षेत्रातले प्रोजेक्ट्स हे आपण अ, लोकांना प्रेझेंट करणार आहोत.
पुणे महानगरपालिकेच्या मुळा मुठा प्रदूषण नियंत्रण प्रकल्प आणि लोकसहभाग या घटकाअंतर्गत शेल्टर असोसिएट्स आणि इकोसन सर्व्हिसेस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक शौचालय दिनानिमित्त बोपोडीतील सर्वे क्रमांक पंचवीस परिसरात स्वच्छता, शौचालयांची दुरुस्ती आणि जनजागृती मोहीम उत्साहात पार पडली आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद मॉडेल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रांगोळी स्पर्धा, निबंध आणि टाकाऊपासून टिकाऊ मॉडेल्सद्वारे स्वच्छतेचा प्रभावी संदेश दिला. या उपक्रमात नागरिक आणि विद्यार्थ्यांमध्ये घनकचरा व्यवस्थापन, सार्वजनिक शौचालयाचा योग्य वापर आणि स्वच्छता सवयी याबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली आहे. नव्याने पाणंद रस्ते तयार करण्यासाठी घेण्यात आलेल्या निर्णयाची प्रत्यक्षात अंमलबजावणी झाल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला. याबद्दल जमावबंदी आयुक्त सुहास दिवसे यांची खेड तालुक्यातील शेतकरी बांधवांनी भेट घेऊन सत्कार करून पेढे वाटत आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी राज्यभरातील शेतरस्त्यांच्या मोजणी, सीमांकन व नकाशा अद्ययावत प्रक्रियेस गती मिळावी यासाठी निवेदन सादर करण्यात आले. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील एका सरपंचाला थेट बंदुकीचा धाक दाखवत धमकावल्याचे धक्कादायक प्रकरण समोर आले. राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या जवळार्जुन गावात अवैध व्यवसाय बंद करण्याचा ठराव केल्याच्या रागातून सरपंच सोमनाथ कनसे यांच्यावर अवैध व्यावसायिकाकडून पिस्तूल रोखत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. गावातील सार्वजनिक कार्यक्रमातच सरपंचावर हल्ला करण्यात आलाय. याबाबत जेजुरी पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. येरवडा येथील आयओसी पेट्रोल पंपावरील परिचारकावर झालेल्या हल्ल्यानंतर अवघ्या काही दिवसांतच भैरोबा नाला येथील पंपावर पुन्हा हिंसक हल्ला झालाय. पेट्रोल डीलर्स असोसिएशन पुणेनं या दोन्ही घटनांचा तीव्र निषेध केलाय. असोसिएशननं पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि ग्रामीण पोलीस अधिकाऱ्यांना तातडीनं कठोर कारवाईची मागणी करणारे निवेदन दिलं असून रात्रीच्या वेळेस वाढत चाललेल्या असुरक्षित वातावरणाबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. कर्मचाऱ्यांवर वारंवार हल्ले होत राहिले तर आम्हाला रात्री सात नंतर सर्व पंप बंद ठेवावे लागतील असा इशारा असोसिएशनच्या वतीनं देण्यात आलाय. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे हायलाइटमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.